आणि हा जो प्रवास आहे आपला हा समृद्धी महामार्गावरून होतोय. या ज्या गाड्या येतात या सर्व नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरून येत आहेत, कारण इकडून जे सरळ येते आमनेवरनं ते दिल्लीला जाण्यासाठी या रस्त्याचा वापर होणार आहे. आणि मुंबई हे बघा, 1 2 3 4 जीवाशी खेळ, जीवाशी खेळ. हे मुंबईकडे जाणारे वळण आहे. आणि हा मुंबई, हा नाशिक मुंबई महामार्ग. जसे की मी आता 3-4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता या ठिकाणचा, इकडून लोक येतात रॉंग साईडने जातात. आणि हा रस्ता जो आपला आहे तो याचा आहे मुख्य रस्ता. मी तुम्हाला आता दाखवतो पुन्हा इथे थांबून. इथेच मी गाडी थांबवली होती 3-4 दिवसापूर्वी आणि मी असं सांगितलं होतं की हा जो रस्ता आता समोर दिसत आहे आपल्या, हा रस्ता म्हणजे मुंबई नाशिक महामार्ग, जो सध्या काम म्हणजे बंद झालेला आहे. यापूर्वी इथे पूर्ण डोंगर होता आणि इथला रस्ता डोंगर खणून रस्ता केला नाशिकला जायला. आणि त्याच्या बाजूला बघा इथे या ज्या गाड्या येतात या सर्व नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर येत आहेत, कारण या बाजूला डोंगर खणून जो रस्ता खणला होता तो रस्ता आता बंद करण्यात आलाय, कारण दिल्ली मुंबई जो महामार्ग आहे त्याच्यासाठी जो अडथळा येत होता तो अडथळा दूर करण्यासाठी इथनं रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आणि हे जे वाहतूक येते आता ही समृद्धी महामार्गावर वळवलेली आहे, मुंबई नाशिक महामार्गावरची वाहतूक. तर आपण आता पुढे जाऊन तो रस्ता पाहूयात. इथे काम सुरू आहे. पूर्वी इथनं सर्व रॉंग साईडने जायचे, पण आता हा रस्ता चालू झाल्यामुळे बंद झालेले आहे. आणि हा आपला मुंबईवरून येणारा मुंबई मार्ग, जो मुंबईहून येतो नाशिकला जायला. दिल्ली मुंबई महामार्गाचं जे काम अडथळा येत होता त्यासाठी आता हे काम सुरू झालेलं आहे. जसे की आपण 3-4 दिवसापूर्वी बोललेलो आहोत. हा बघा, हा जो पट्टा हा डोंगर मध्ये येतोय, या डोंगर देखील खणण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. आणि हा इथला जो पट्टा आहे बघा, इथे पण जोरात काम सुरू आहे. आता हे सर्व काम हा डोंगर गायब करतील आणि इथला डोंगर देखील तोडतील. आणि शेवटी मग इथे हा पूर्ण एक दिल्ली मुंबई जो रस्ता आहे तो पूर्ण सुरू होईल, म्हणजे काम चालू होईल त्याचा. आणि तो पट्टा किती झाला कसा झाला ते देखील मी तुम्हाला दाखवतो आता.
ही बघा, ही वाहतूक जी सुरू आहे ही समृद्धी महामार्गावरची वाहतूक आहे. मी तुम्हाला दाखवतो. हा इथे काम चालू आहे. जो रस्ता आहे हा मुंबई दिल्लीचा पट्टा हा पूर्ण डोंगर खणला जाईल, जो इकडून विरार मार्ग येतो. I think वज्रेश्वरीला काय इंटरचेंज आहे तिथनं हा रस्ता येतो पूर्ण इथे. आणि या ज्या गाड्या येतात या समृद्धी महामार्गावर येणार आहेत. मी तुम्हाला आता पुढे जाऊन दाखवतो. हे बघा, हे पूर्ण खणण्याचं काम सुरू आहे. आणि हा जो मार्ग आहे हा मुंबई समृद्धी नागपूर मुंबई नागपूर महामार्ग आहे. हा रस्ता आता चालू होता काय 3-4 दिवसापूर्वी, आता बंद करण्यात आलेला आहे कारण इथे काम जोरात सुरू आहे. आणि हे बघा, हे सर्व बंद झालंय. अगोदरच्या व्हिडिओ मी 3-4 दिवसापूर्वीचा व्हिडिओ सांगितला होता हा टेम्पररी रस्ता आहे म्हणून. याच्या अगोदरच्या कोणीतरी एकाने व्हिडिओ असा टाकला होता की हा जो रस्ता आहे हा रस्ता म्हणजे एंट्री पॉईंट आहे समृद्धीवर जाण्याचा, तर चुकीचं आहे. कारण समृद्धीवर जाणारा जो एंट्री पॉईंट आहे तो इकडून पुढे साधारणतः 1 किलोमीटर अंतरावर खूप मोठा इंटरचेंज बनत आहे. आणि हा जो रस्ता आहे हा आमण्यावर येतोय. तुम्ही पाहू शकता हा रस्ता जो नाशिक मार्गे मुंबईला जातो आणि इथे मध्ये दिल्ली मुंबई जो मार्ग बनतोय JNPT ते बडोदा, ते बघा रॉंग साईड जातो बघा तो बाईकवाला. अहो पहिले गोष्ट वेगळी होती, 2 लाईन होती फक्त येणं होता. आता इथनं 4 लाईन झाल्यात, गाड्या सुसाट जातात, तर किती चुकीचं आहे ते, जीव जाऊ शकतो ना याच्यात. आणि 4 लेन झाल्यामुळे गाड्यांचा जो वेग आहे तो वाढलेला आहे. असो, तो विषय वेगळा आहे. हा जो मार्ग आहे तुम्ही पाहू शकता, हा आमने इकडून येणारा मार्ग आहे. इथनं ज्या गाड्या येतात नाशिक मार्गे मुंबईला येणाऱ्या, या रस्त्यावरनं असं वळण घेऊन ते बघा ट्रिपल सीट जातात बघा. अरे बापरे, ट्रिपल सीट ट्रिपल सीट, काय जीवाशी खेळतात समजत नाही. ते बघा सरळ सरळ रॉंग साईड येतात. अरे 4 पदरी 8 पदरी रस्ता आल्या, कशाला तडफडतात, इथून सुसाट गाड्या जात आहेत, काय बोलणार. हा आता आपला मुद्दा फक्त इतकाच आहे की आमने समोर आमने इंटरचेंज आहे इथून साधारणतः 2-2.5 किलोमीटरवर, आणि तिथून आपल्याला मुंबईला जाण्याकरता हे वळण राहील. आणि खालतून जो रस्ता येईल इथून तो हा दिल्ली मुंबईसाठी, सॉरी मुंबईहून दिल्लीला जाण्यासाठी. आणि जसे की मी तुम्हाला बोललो, याचा इंटरचेंज वज्रेश्वरी इथे बनत आहे आणि हा नाशिक मार्ग आहे. 2-4 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, ज्यात मी असं लिहिलेलं आहे की टेम्पररी हे काम सुरू आहे म्हणून. बरंच मोठं काम आहे.
हे बघा, फोर व्हीलर देखील रॉंग साईडने चालले, बघू शकता. जीवाशी खेळ. जर चुकून एखादी सुसाट गाडी तिथनं आली समोरनं, काय काय बोलणार, बोलण्यासारखी गोष्टच नाही ठेवली यांनी. हे आता दरड कोसळून लावलेल्या आहेत जाळ्या, जी जाणारी बाजू आहे ती, आणि या डोंगराच्या मागे कोदरेश्वरी जाणारा रस्ता. बघा, ह्यो पण डोंगर खणत घेतलेला आहे आणि इथे देखील काम सुरू आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी रस्त्याचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो नेहमी. इथे पाणी जमा झालं, बऱ्याच दिवसापासून काम रखडलेला होता आणि जे रॉंग साईडने लोक येतात ना ते खूप चुकीचं करतात. मी तुम्हाला वाटलं तिथनं आता एक चक्कर मारून दाखवतो तेव्हा रस्ता कसा केलेला आहे, कुठून केलेला आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरचा प्रवास सुरू, मुंबई नाशिक महामार्ग बंद करून. मी तुम्हाला आता एक चक्कर मारून दाखवतोय समृद्धीवरनं. जे जे रॉंग साईडने येतात त्यांना बघू आपण. चुकीचं वागतात, खूप चुकीचं वागतात. फोर व्हीलर देखील टाकतात, त्रास होतो. काय वागतात, जरा तरी अक्कल पाहिजे आपण काय करतो काय नाही. हे बघा, हा रस्ता बंद केला इथे लिहिला नागपूर मुंबईची पाटी लावलेली आहे आणि आता आपण तिथे उभे असताना व्हिडिओ केलेला आहे. आणि इथून आता आपण समृद्धी महामार्गावरचा प्रवास करत आहे. बघा, रिक्षामध्ये थांबलेली आहे. अरे यार, असं इथनं उभे राहून आता आपण व्हिडिओ केलेला आहे. आणि हा जो प्रवास आहे आपला हा समृद्धी महामार्गावरून होतोय. जसे की मी बोललो ना, टेम्पररी रस्ता आहे, तर ह्या रस्त्याचा वापर फक्त दिल्ली मुंबईसाठी होणार आहे. इकडून जे सरळ येते आमनेवरनं ते दिल्लीला जाण्यासाठी या रस्त्याचा वापर होणार आहे. आणि मुंबईहून येणारे जे नागपूरला जाईल त्यांच्या तिथं मी बोललो पुढे इंटरचेंज बनत आहे, तिकडून पुढे एक अजून रॅम्प बनत आहे, त्या रॅम्पवरनं त्यांना एंट्री आणि एक्झिट राहील. हे बघा, 1 2 3 4 4 4 पदरीकरण, 4 4 पदरी रस्ता आहे हा.
डंपरवाले तिथे रॉंग, तिथं तर ठीक आहे, काम आहे सुरू आहे, परंतु विचार करा, या गाड्या आता इथे सुसाट चालतात. पूर्वी जो रस्ता सुरू होता त्यावर गाड्या स्लो यायच्या, कारण ट्रॅफिक लागायचे, दोनच लेन असायचे. आता 1 2 3 4 4 लेन झालेले आहेत. आणि मुख्य म्हणजे इथून हे आता म्हणजे खास हे नाही, पण वापरायचे वापरायचे लोक रस्ता. हे बघा, रॉंग साईड नेतात. इथनं या गाड्या सुसाट जातात, गाड्या जाण्याला काय हे नाही. आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा, 1 2 3 4, जीवाशी खेळ, जीवाशी खेळ. अरे तिकडून जाणं, थोडा फिरून गेल्यावर काय प्रॉब्लेम आहे? हो, किती मोठा. आणि मेन म्हणजे इन्कमिंग आहे, त्या सुसाट गाड्या येतात, जराही समजत नाही. बघा, आता मी पुढे तिथे उभा होतो आणि तिथून मी तुम्हाला दाखवला की हे मधला रस्ता खणला आहे, हा मुंबई नाशिक महामार्ग, आणि पर्यायी मार्ग सुरू केलेला आहे नागपूर मुंबई मार्गावरनं. आणि मुंबईहून नागपूर मुंबई नागपूर जो नागपूर मुंबई महामार्ग आहे त्यावर जाण्याचं जो काम चालू आहे ते काम इथे आहे. त्याच्या मागच्या बाजूने इथनं कुठनं रस्ता येईल, म्हणजे जो इंटरचेंज बांधला जाणार आहे तो इकडून येऊन इथनं जाणार आहे वरती. इथे बहुतेक हे काम चालू आहे, इथे डीप एक्झिक्युशन, इथं बहुतेक वरतून ब्रिज असेल असा एक अंदाज आहे माझा. अंदाज म्हणजे अंदाज काय चुकीचा नाही असू शकत. हे जो पट्टा दिसतोय, हा जो पट्टा ह्या पडघा मार्गे जेव्हा येतील तेव्हा त्यांना तिकडे नागपूरला जायला आहे. आणि जेव्हा नागपूरवरनं इकडून येतील तेव्हा मुंबईला जाण्यासाठी जो रस्ता आहे तो बघा, हा रस्ता बनत आहे. हे उतरण जे मुंबईला जाणारे उतरण आहे. समोर आता अख्खे वेअरहाऊस आहेत मोठे मोठे, ते केव्हा तोडले जातील त्याच्यावर सर्व काम बाकी राहील. बघा, हे मुंबईकडे जाणारे वळण आहे. आणि हा मुंबई, हा नाशिक मुंबई महामार्ग. आणि जो दाखवला ते बघा तिकडे काम सुरू आहे. तिकडून असा फिरून इथे या बाजूला येणार नागपूरला जाण्यासाठी. आणि हा जो पट्टा, हा जो ब्रिज दिसत आहे, इकडून पडघा मार्गे जे येतील त्यांना नागपूरला जाण्यासाठी.